जय हिंद, नमस्कार विद्यार्थी मित्र, मी समाधान महाजन स्वागत करतो आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर TIRANGA MATHS ACADEMY. <clears throat> मित्र, आपण काही महत्त्वाचे मुद्दा या ठिकाणी चर्चा करणार आहे, ते म्हणजे S S C G डीसाठी आपल्याला माहिती आहे, नुकतं या ठिकाणी आपला रिझल्ट आता लवकर त्या ठिकाणी रिझल्ट येणार आहे आणि रिझल्ट आल्यानंतर थोडंसं निवडणुकीचा भोवऱ्या त्या सगळ्या गोष्टी फसलेल्या असल्यामुळे काही थोडंसं काही त्या ठिकाणी वेळ होते आणि आपल्याला माहिती येणाऱ्या लवकरच काळामध्ये आपल्या त्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे. ग्राउंड होत असताना आपल्याला माहिती आहे की ग्राउंडमध्ये अत्यंत महत्त्वाचं गोष्ट म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आपलं जे कागदपत्रे पडताळणी असतं ते अत्यंत महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी ठरत असतो. आपण याच या गोष्टींबद्दल आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट काय काय आहेत आणि डॉक्युमेंटबद्दल घेण्याची काळजी काय काय आहे, कुठलं डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे, कुठलं डॉक्युमेंट नसेल तर आता करून घ्या आणि डॉक्युमेंटमधले काय काय चुकी असल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो आणि अशी काय चुकी की त्या चुकी कारणात तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकता. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जर एखादा मित्राचा जर फॉर्म त्या ठिकाणी ओबीसीमध्ये भरला गेला असेल, त्याच्याकडे सेंट्रल कास्ट त्याचं निघत नसेल तर मग त्याला एक मोठा डाऊट असेल की मी तो ओबीसीमध्ये फॉर्म भरला होता, माझी कट ऑफ लागली तर माझा काय होणार त्या ठिकाणी, रिजेक्ट होणार आहे का? अशा बऱ्याचशा त्या ठिकाणी शंका आपण त्या ठिकाणी दूर करणार आहे. आपण अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी समजून घेणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम मित्र, आपण सगळ्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी मी कुठले म्हणजे असं व्हिडिओ प्रॉपर माझा टार्गेट नव्हता, चॅनल वगैरे पण तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी विश्वास दाखवला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं. आपले सहा हजार प्लस सबस्क्रायबर त्या ठिकाणी कंप्लीट झालेले, तरी आपण सगळे मित्रपरिवाराचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कारण माझं एकच स्वप्न आहे की आपण सगळ्या मित्रांना एक छोट्या खाणी का असेना पण छोट्या खाणी मदत होईल आणि या नक्की या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात बदल करू आपण, जे अजून काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला मी. तर असा सपोर्ट राहू द्या. पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो. व्हिडिओ पाहतात तर एखादी प्रेरणादायी कमेंट करायला विसरू नका, मला ते कमेंट पाहिल्यानंतर भारी वाट छान वाटतं. त्यानंतर जर व्हिडिओ पाहता तर लाईक नक्की करा, ठीक आहे, लाईक नक्की करा. लाईक केल्याने मला प्रेरणा मिळते, बाकी काही नाही. चला आपण मुद्द्याकडे वळूया. मित्र, आपला मुद्दा आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला माहिती येणाऱ्या लवकरच त्या ठिकाणी इलेक्शनचा जसाही काळ शांत झाला त्यानंतर आपल्या त्या ठिकाणी ग्राउंडला सुरुवात होणार आहे लवकरच. आणि ग्राउंडला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे सर्वप्रथम त्या ठिकाणी आपल्या ग्राउंडला गेल्यानंतर गेल्या गेल्या सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी काहीतरी फॉर्म दिला जातो आणि तो फॉर्म त्या ठिकाणी भरला जातो. त्याला जनरली काहीतरी एखादं डॉक्युमेंट असतं, जनरली ते काही एवढं विशेष नसतं, त्याला फोटो वगैरे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ग्राउंडला जात असताना आपण छोट्या छोट्या गोष्टी सोबत ठेवा. जसं आपल्याकडे लाल निळा काळा पेन सोबत पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे कधी डिंकाची बॉटल आपल्याकडे पाहिजे, आपल्याकडे आपले वेगवेगळे साईजचे आपल्याकडे दोन एक साईजच्या ठिकाणी फोटो आपल्याकडे एक ब्लॅक अँड व्हाईट आणि एक रंगीत असा काहीतरी फोटो आपल्याकडे पाहिजे. यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ग्राउंडला जात असताना तुम्ही ज्याप्रमाणे मेडिकलला आपण स्वतः क्लीन एकदम बिलकुल काहीतरी स्मार्ट आपलं ब पर्सनॅलिटी पडेल असं त्या ठिकाणी तुम्ही स्वतः त्या हे काही सांगायची गोष्ट नाही, शेविंग वगैरे कटिंग वगैरे सगळं एकदम बिलकुल तुम्ही जसं एखादा सोल्जर वाटाल अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही जा. या बेसिक बेसिक गोष्टी सगळ्यांना लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर जर एखादा छोटा मोठा आपल्याला ग्राउंडसाठी काही इतर आपल्याला माहिती की मला माझ्या दिनचर्यामध्ये लागणारी गोष्ट ती तुम्ही सोबत ठेवा, ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, डॉक्युमेंटबद्दल आपण खास करून या ठिकाणी बोलणारे डॉक्युमेंटचा मुद्दा असा मित्र लक्षात ठेवा. डॉक्युमेंटबद्दल मगाशी मी बोललो, ज्या प्रमाणामध्ये आपल्या दहावीचं मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट असेल त्याच प्रमाणामध्ये तुमचं सगळं डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी पाहिजे. म्हणजे दहावीच्या मार्कशीटवर तुमचं बोर्ड सर्टिफिकेट ज्याप्रमाणे तुमचं नाव आहे, समजा उदाहरणार्थ माझं नाव आहे, त्या ठिकाणी आपलं पहिले आडनाव लागतं आपलं महाजन समाधान गजानन, तर सगळ्या डॉक्युमेंट्सवर महाजन समाधान गजानन पाहिजे.
आता काही विद्यार्थी मित्रांना अशी भीती असते की सर माझं या ठिकाणी महाजन अगोदर सरनेम आहे, परंतु माझ्या सेंट्रल कास्टमध्ये माझं पहिले नाव ला त्या ठिकाणी लावलं गेलं आहे, मग ते खूप काहीतरी मोठं टेन्शन घेतात. टेन्शन घेण्याचं अजिबात कारण नाही मित्र, तर त्याला नवीन तुम्ही काढू शकता, लक्षात घ्या. काहीतरी दोन तीनशे रुपये खर्च येईल, त्याला तुम्ही नवीन तुम्ही त्याला रिन्यू परत तुम्ही त्याला काढू शकता. आपल्याकडे वेळ भरपूर पडलेला आहे, कारण हाच तो वेळ आहे, तुम्ही आत्ता सगळ्या सुधारणा करू शकता. मग ऐन वेळेस आपण आरोड्या मारला, ऐन वेळेस आपण जर जागृत झालो त्याला अजिबात अर्थ उरणार नाही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे सेंट्रल कास्ट असणं गरजेचं आहे, नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे. डोमोसाईल, नॅशनॅलिटीसारखा प्रकार असेल, त्यानंतर <clears throat> त्यानंतर तुमचं जे काही तुमचं तुम्ही रिझर्वेशन घेत असाल कुठल्या प्रकार, समजा मराठा वगैरे या गोष्टी असेल, मराठा असतील, तुमचं ई डब्ल्यू सर्टिफिकेट असेल, या सगळ्या गोष्टी बिलकुल लि लिगली म्हणजे सगळ्या गोष्टी प्रॉपरली त्या ठिकाणी जे काही त्यांचं मागणी असते त्या स्वरूपामध्ये त्या फॉर्मॅटमध्ये त्या ठिकाणी पाहिजे. असं नाही की तुम्ही काहीतरी जनरली कुठेतरी तुम्ही तलाठी असं काहीतरी तुम्ही तो एक कच्चा खाडा तो तुम्ही करून आणला असेल, त्याला सांगा सांगत असाल की मी मराठा आहे, मला चेस्ट वगैरे सूट, तर ते काही ठिकाणी मान्य करत नाही. ठीक आहे, बरोबर. प्रॉ प्रॉपरली जो लिगली आहे त्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी मान्य होतात, त्याच्या अजिबात भीती घाबरण्याचं कारण नाही. आत्मविश्वास आपल्या त्या ठिकाणी स्ट्रॉंग ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजच सगळ्यांनी आपले डॉक्युमेंट सगळे बाहेर काढा आणि डॉक्युमेंट्स बाहेर काढून चेक करा त्या ठिकाणी की दहावीच्या मार्क्स माझं नाव आहे का. जर थोडा त्या ठिकाणी नावामध्ये बदल असेल तर कृपया करून त्या ठिकाणी तुम्ही अपडेट करू शकता, त्याला नवीन तुम्ही बनवू शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर एखादा विद्यार्थ्याने जर फॉर्म जर कधी ओबीसीमध्ये टाकला असेल आणि त्याच्याकडे ऐन वेळेस का सेंट्रल कास्ट त्याचं निघत नसेल, त्याला काहीतरी प्रॉब्लेम येत असेल, एक्स वाय झेड काहीतरी प्रॉब्लेम असेल, मग त्याला वाटेल की आता मी रिझल्ट होणार का माझ्याकडे सेंट्रल कास्ट, असा घाबरण्याचा मुद्दा अजिबात नाही मित्र. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जाल त्या ठिकाणी जेव्हा एस एस सीवाले ग्राउंडला ग्राउंडला तुमचं मेन म्हणजे डॉक्युमेंट चेक होत नाही. ठीक आहे, डॉक्युमेंट चेक होत नाही, फक्त त्या ठिकाणी मोठा मोठ्या त्या ठिकाणी तुमचं एक कास्ट वगैरे त्या ठिकाणी पाहिलं जातं, बाकी प्रॉपरली ऑफिशियली डॉक्युमेंट त्या ठिकाणी चेक होत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. हे डॉक्युमेंट चेक होतं मेडिकलच्या वेळेस, परंतु आपल्याकडे डॉक्युमेंट तयार ठेवणं हे आपलं स्वतःची जबाबदारीने काम आहे, कारण सांगता येत नाही केव्हा काहीतरी चेंज होऊ शकतं, लक्षात घ्या. काय सांगता येतं, मेडिकलची एस एस सी बोर्ड तुमचं ग्राउंडला बसू शकतं किंवा जनरली ग्राउंडच्या वेळेस ते फक्त चेक करता, पण आपल्याकडे हे डॉक्युमेंट असणं गरजेचं, लक्षात ठेवा तुम्ही. आता मी तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो, जर का तुमच्याकडे ते कास्ट नसेल तर घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्या ठिकाणी आपला फॉर्म ओपनमध्ये ऑटोमॅटिकली चालला जातो. त्या अधिकारी लोक आपल्याला विचारतात की तुमच्याकडे सेंट्रल कास्ट नाही, घाबरण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ओपनमध्ये चालले जा. ठीक आहे, मग ह्या कॅटेगरीमध्ये S C, S T, O B C, W E W कुठल्या कॅटेगरीचा असू द्या, तो डायरेक्ट ओपनमध्ये टाकला जातो, म्हणून यामध्ये घाबरण्याची अजिबात गोष्ट नाही. परत सांगणे, जर आपल्याकडे डॉक्युमेंट ह्या महत्त्वाचं पूर्ण डॉक्युमेंट आहे सगळ्यांनी आत्ताच बनवून ठेवा. आणि काही लोक तुम्हाला घाबरतात या विषयाबद्दल की ग्राउंडला हे असं करा तसं करा, एवढं काही चिंता करण्याची गरज नाही, डॉक्युमेंट एवढं चेक होत नाही, परंतु आपल्याकडे सगळं असणं गरजेचं आहे. याला म्हणतात स्मार्ट प्लॅनिंग. जर तुम्ही अशी प्लॅनिंग नाही केली, प्रॉपरपणे नाही केलं, तर ऐन वेळेस धावपळ नक्की होणार आहे तुमच्या, लक्षात ठेवा. आणि रिजेक्ट वगैरे कोणी काही होत नाही, ते आपल्याला वेळ त्या वेळेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी डॉक्युमेंट सादर करावे लागतात. रिजेक्ट कोणीही होत नाही, म्हणून रिजेक्ट होणार असं भीती बाळगू नका. जर तुमची खऱ्या अर्थाने मेहनत असेल, तुम्ही रात्रंदिवस मेहनत केली असेल आणि त्या स्वप्नापर्यंत तुम्ही नक्की पोहोचणार, तुम्हाला त्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, फक्त स्वतःशिवाय. फक्त स्वतःला कधी कमी पडू देऊ नका, स्वतःचा आत्मविश्वास कधी डाऊन होऊ देऊ नका आणि स्वतःची मेहनत कधी कमी पडू देऊ नका. तुम्हाला या जगामध्ये कोणीही थांबवू शकत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, जर काही छोटी मोठी अडचण आली तुम्हाला नक्की वेळ देतील, लक्षात ठेवा. परंतु आपली मेहनत, आपली जिद्द, आपली चिकाटी निरंतरपणे सुरू ठेवा, त्या आईवडिलांच्या स्वप्न डोळ्यासमोर ठेवा. आणि जीही तुमची रुटीन सुरू असेल सकाळ संध्याकाळ, जेही रनिंग तुम्ही जे काही तुमचं चेस्ट वगैरेसाठी व्यायाम वगैरे त्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली त्याच पद्धतीने सुरू ठेवा, जेणेकरून आपलं ग्राउंड त्या ठिकाणी निघू शकेल. ठीक आहे, परत एकदा आपण सगळ्यांना मी ग्राउंडसाठी शुभेच्छा देतो आणि बजरंगबलीच्या कृपेने आशा करतो की आपण सगळ्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन व्हावं आणि लवकर या-, यावर्षी आपल्या अंगावर वर्दी यावी अशी आशा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट नक्की करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. नमस्कार, धन्यवाद.